जायचंय.
या ठिकाणी श्रवण सुतार हा छोटा आर्टिस्ट याचा देखील या ठिकाणी
साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या आज सकाळपासून आपण 7 वाजल्यापासून या चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि पूर्ण दिवसभर आपलं समाधान झालं, त्याबद्दल देवस्थानच्या वतीने आपलं खूप खूप आभार मानण्यात येत आहे. कोमल साहेब मेंबर आणि पोलीस स्टेशनला विनंती आहे की एवढा शेवटचा जो फेरा आहे त्यासाठी सर्व पब्लिकला बाहेर विनंती करण्यात येत आहे.
सौरभ म्हात्रे यांच्याकडनं श्री सुनील मोरेंसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. काय करू यांचं? स्वच्छ सूर्यप्रकाशात आपल्याला पुसेगाव ओरिजिनल हिंद मानकरी कोण आहे बघायचं.
आजच्या मैदानाला महाराष्ट्रातले सर्व युट्यूब चॅनेलचे सर्वे सर्वा, त्याचबरोबर रील स्टार आहेत आणि या महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक मोठ्या उपस्थित झाले, त्याबद्दल देवस्थानच्या वतीने आपला हार्दिक आभार.
संकेत देवकर, अथर्व शिंदे पाटील स्टेजवर या.
संयोजक मंडळी मैदान खाली करून घ्या. संयोजक मंडळी थोडं मैदान खाली करून घ्या.
कोण? दीपक धायगुडे पाटील आपली गाडी निघाली, गाडीकडे जा.
प्रताप तात्या, विकास जगदाळे, सुनील मोरे, चेतन पवार, किरण भिसे, मयूर पळेकर या सर्व जणांनी आज सकाळपासून या मैदानावर जे समालोचन केलं
रणधीर शेठ
अक्षय पवार स्टेजवर या.
त्याबद्दल देवस्थानच्या वतीने सर्वांचं स्वागत आणि आभार.
हा चला बैलगाडी मालक,
अहो प्रेक्षक, अहो प्रेक्षक प्रेमानं बाहेर निघणार आहे का?
प्रेक्षक मैदान मोकळा करा. प्रेक्षक मैदान मोकळा करा. फायनलच्या गाड्या खाली जाऊ द्या.
प्रेक्षक प्रेमानं बाहेर निघणार आहे का? प्रेक्षक प्रेमानं बाहेर निघणार आहे का?
आणि बैलगाडी मैदानात आणताना यात्रा कमिटीने या ठिकाणी विनंती केली, बैलगाडी मालक आपल्या बैलाबरोबर फक्त 4 व्यक्ती जातील आणि जर जास्त व्यक्ती आल्या गाडी या ठिकाणी बाद केली जाणार आहे.
काय नाही तर सवय लागली आसोलाची. रणजित कदम, रणजित कदम आपण या ठिकाणी मागे येते चर्चा.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे आणि मार्मिक व्हिडिओ बनवणारे विशेष वारी या चॅनलचे सर्वे सर्वा श्री प्रथमेश दादा फाळके या मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्यांचं देखील यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे.
सुशांत जाधव जरा माझी गाडी घेतली आपण, ती चिठ्ठी द्या ना करायला एकदा.
या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडी मालकाला या ठिकाणी 2 बैलगाड्या सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
मधुर प्रेमी संकेत रामाने आणि शैलेश कांगरे चिपळूण यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
नितीन सनस आज खडक वाचला. नितीन सनस आज खडक वाचला यांच्याकडून या ठिकाणी प्रथम क्रमांकाच्या बैल जोडीला 2 बैलगाड्या देऊन सन्मानित केलं जाणार आहे. याचबरोबर आजच्या मैदानाचं
Aditya tours and travels Yatawade Khurd यांच्याकडून या ठिकाणी 300 रुपयाची देणगी आली. आपण मनापासून धन्यवाद. हॉटेल साई दालचा पुलाव यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी 500 पारितोषिक आलं. आपला मनापासून धन्यवाद. राहुल सपकाळ मोपरे आपल्या गाडीकडे जायचंय. राहुल सपकाळ.
या ठिकाणी कैलासवासी जनार्दन शिंदे कांगरवाडी यांचे स्मारक रतन फौजी आणि किशोर फौजी यांच्याकडून या ठिकाणी
प्रशांत मोठे स्टेजवर, प्रशांत मोठे.
एक लक्षात घ्या,
देवस्थानला 500 रुपये ऑनलाईन देणगी आली. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
5 मिनिटात जर आपल्या गाड्या मैदानात आल्या नाही,
अक्षय देवा धर्मे आपण स्टेजवर यायचंय. दारपुडीच्या गाडीवरती नंबर टाकलेला होता मगाशी, आता नंबर टाकून घ्या. नंबर तिथे
या ठिकाणी निष्ठाई क्रिएशन यांच्याकडून देखील प्रथम क्रमांक करणाऱ्या हिंदकेसरी जोडीला या ठिकाणी बैलगाडीचा चक्का शोकेसचा देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
बैलगाडी चालक आणि मालकाने आपल्या गाड्या मैदानात लवकर घ्यावं.
द्वितीयाला कामधेनू देऊन सन्मानित केलं जाणार आहे. आणि आजच्या मैदानामध्ये सुंदर असं आपण नेटच्या माध्यमातून घर बसल्या ऑनलाईन मैदान या ठिकाणी विना अडथळा पाहत आहात. त्या नेटचं सौजन्य दिलं या बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या पहिल्या महिला बैलगाडा मालकी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे यांचं देखील मनापासून हार्दिक आभार.
फक्कीवाले फक्कीवाले फक्की आतून घ्यावं. फक्कीवाले
ते समोरील सर्व
अरे नारपुडीकर का थांबले? जाऊ द्या ना, नंबर टाकला नाही का?
मैदानाच्या आतलं प्रेक्षक बाहेर येऊ, मैदानाच्या आतलं प्रेक्षक.
असू द्या, जाऊ आता. आबा इकडे कुठेतरी एक साईडला चहा घ्यायला गेले. या ठिकाणी समाधान करताना आदित्य स्टील सातारा पंढरपूर रोड कोरेगाव यांच्याकडून या ठिकाणी 200चा इनाम आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. याओ गावाले मागे या, बैलगाडी शौकीन सावध व्हा, कारण आता 12 गाड्या आहेत.
पंच पंच नंबर टाकायचा ते विचार का इथं.
फायनलचे गाडी मालक जाऊ द्या गाड्या.
सागर.
नंबर आता माघारी आल्यानंतर आबांना सांगतो, आबा इथं नाही येत.
लक्षात घ्या, फायनलला एकूण 12 गाड्या आहेत, त्यातल्या दोनच गाड्या खाली गेल्या, लक्षात घ्या हो. बाकीचे 10 गाडी मालक आपण आपल्या गाड्या आणणार का?
आणि शेवटची 2 मिनिटं द्या, बजर वाजवा आणि इथनच गाड्या माघारी पाठवा द्या. बैलगाडी मालक गाड्या येणार का? हो का? यात्रा कमिटीनं 2 मिनिटाचा अवधी दिलाय, अन्यथा या ठिकाणी गाडी बाद केली जाणार आहे. कोणाकडून आहे? धीरज बाळासो नडकर यांच्याकडून समालोचन करताना या ठिकाणी 200 इनाम आहे आपलं मनात.
अँब्युलन्स वाले एक अँब्युलन्स इथे राहू द्या, एक अँब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स राहू द्या इथं.
बैलगाडी मालक गाड्या जाणार का खाली? 1 मिनिट राहिला. जमीर पटेल कात्राबादकर, आपण संभाजीनगर वरून आलाय, ती कात्राबादची गाडी निघाली आहे. आपण आपल्या गाडीकडे जावा आणि गाडीत बसून फायनल बघा, अन्यथा गाडी जाणार आणि आपण इथंच राहणार. गाडी निघाली कात्राबादकरांची. बैल मालक जाऊ द्या. एखाद्या सिनेमा सृष्टीमधल्या एखाद्या फिल्म स्टारला जेवढी पाहायला गर्दी नाही तेवढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या या बैलांना या ठिकाणी पाहण्यासाठी गर्दी आहे. आणि जवळ 1300, कोण 1500, कोण 2000 किलोमीटर वरून या ठिकाणी बैल पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक आभार.
ए संजयराव, संजयराव,
दिनांक 20 जानेवारीला निमसोडला भव्य आणि दिव्य आदत बैल मैदान, 31 तारखेला ओपनचं मैदान चोराडे, 1 तारखेला भुकूम भव्य आणि दिव्य लखोपतीचं मैदान, शेवटचा मानकरी सुद्धा लखोपती आहे.
1 लाख 10 मिनिटात गाड्या आला नाही तर गाड्या बाद करणार आहे, लक्षात घ्या. फायनलचा फेराय राव, किती आपल्याला सूट द्यायचे? आणू नका गाड्या, राहू द्या. निशाणी पंच, निशाणी पंच, जेवढ्या गाड्या खाली आल्या तेवढ्याच गाड्या सोडून द्या.
पाण्यावर किती जण गेलेत, त्याची कॅपॅसिटी किती आहे आणि वरचा पान बेंड झालाय बघा, डोळ्यांना दिसत असेल तर बघा, ते वरचे खाली आणि खालचे वर, कारण ते तुमच्या ओरावर येणार आहेत. बैलगाडी मालक
गाड्या पंचाने आत नेऊन देऊ नका, पंचाने गाड्या आत नेऊन देऊ नका सांगितलं.
चला. या ठिकाणी उपसरपंच कृष्ण बापूराव पवार पैलवान यांच्याकडून या ठिकाणी फायनल दिल्या प्रत्येक बैलगाडी मालकाला आणि चालकाला विठ्ठल रुक्मिणीची या ठिकाणी मूर्ती देऊन सन्मानित केलं जाणार आहे. जाऊ द्या, कोणता बैल खाली निघाला हे सुद्धा समजत नाही. ही एवढा फॅन क्लब या बैलांच्या मुळे खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक वेगळं आणि आग्रह आणि वेगळं या ठिकाणी ग्लॅमर आलंय. पण बऱ्यापैकी तरुणी इथंच आहे, बऱ्यापैकी तरुणाई इथंच गुरफटली आहे.
पंच पंच आपले सगळे पुसेगावचे पंच सगळे जरा बाहेर काढा लोक सगळे.
चला
पोलीस प्रशासन जरा सगळे हाकला बाहेर गाडी.
आला.
बकासूरचे मालक, बकासूरचे मालक, चार माणसं गाडी जाऊ द्या.
धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून मागा आला. आता सन्मानाचा स्वीकार करा.
बघा हितचिंतकांची अवस्था.
चला भोटकर, चला भोटकर. कसं आहे, अजून कोण राहिलं का? आले मागण्या गाड्या आल्या. ए मागे लक्ष द्या. कशाची पिकअपची? नाही नाही, टू व्हीलरची चावी.
काय हो अवघड आहे, किती सांगा कसंही सांगा. या ठिकाणी सचिन केसरी दिग्विजय जगताप, रुद्रा सेठ मालका.
प्रेक्षकांना विनंती आहे, पंचाने हसडाने मारायची वाट बघू नका.
काय लिहून दिले तात्या?
प्रेक्षकांना विनंती आहे, पंचाने आणि पोलीस प्रशासनाने मार खायची वाट बघू नका आपण.
हा, या स्टेज बशी या ज्यांची आता नावं घेतली त्यांनी, आणि येत असताना स्टेजच्या मागे उभे राहा, सुरक्षित राहा आणि सुरक्षित घरी जा.
पंचांना आपल्या सर्व पंचांना पुसेगावच्या विनंती आहे, फायनलच्या रेषेपाशी उभं राहू नका, कॅमेऱ्यात गाड्या दिसत नाहीत.
धनश्री टायर लाडेगाव यांच्याकडून समाजकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद.
राजेश नितीराज, तुम्ही ह्या लाईन बरोबर आहे इकडे इकडे इकडे
त्याचबरोबर पैलवान दादा ढेकळे वाखरीकर यांच्याकडून देखील समाजकर्त्यांना 200 इनाम, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
तुम्ही आज उभं राहा लाईनवर.
आणि बऱ्यापैकी फोन येत नाहीत जॅमिंग असल्यामुळे आपण समजून जा जे ऑनलाईन ऐकतायत.
चला पुसेगावचे पंच सगळे बाहेर या. पंचांना विनंती आपले देवस्थानाकडून सगळ्यांनी बाहेर इकडे या.
स्क्रीनच्या पुढे उभे असलेले या मागे.
तीन पंच सगळे बाहेर या.
हा, टाइम शॉर्ट झाला पाहिजे. या या मैदानात पाणी विकणार
मैदान मोकळं करा. बैलगाडी शौकीनांनो मैदान मोकळं करा.
या बाहेर या, पाणी विकणाऱ्याला खाली या, कारण लाईट चालू झाली एका, त्यामुळे लक्षात घ्या 440 आहे, सुट्टी नाही.
पंच
अरे कॅमेऱ्याच्या जवळ बस, तुम्ही ते सगळं खाली घेणार आहे. हे स्टेज पण हलायला लागले आता.
कोमल साहेब, कोमल साहेब पंचांना घ्या मागं सगळ्या पंचांना, आपल्या सर्व पंचांना विनंती आहे.
मावळत्या सूर्याच्या साक्षीने सन 2024 चा अखंड हिंदुस्थानातला सर्वात मोठा हिंद केसरी किताबाचा मानकरी.
ए पंच, पंचांनी सगळ्या पंचांनी चला बाहेर. त्या कोपऱ्यावर सगळे सगळे पंच.
हवालदार साहेब, हो हवालदार, हे पंच काढा सगळे बाहेर, पंच जरा बाहेर सगळे. हे प्रमुख पंच आहेत ना, 5 एवढे अगोदर असतील.
या ठिकाणी 20 फुटाचा बादशाह गावता गावडे हिंदकेसरी जॉकी अमोलदादा मोहिते यांच्याकडून 500चा इनाम आला. समालोचन करताना 500चा इनाम आहे. 20 फुटाचा जॉकी.
आपले पंच अजून मागे सरा. सुशांत,
निशाणी पंच, निशाणी पंच, गाड्या सोडवून निशाण उभं करा. गाड्या सोडायचा प्रयत्न करा. स्वच्छ सूर्यप्रकाशात आपल्याला फायनल घ्यायचा.
ओंकार, ओंकार, ओंकार,
अरे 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 काय रे या अवस्था समोरचे.
एक नंबर तासावरचे सगळे पब्लिक बाहेर या, बाहेर.
आला
एक नंबर तासावर सगळे पब्लिक,
गाव जेव्हा पार उगार झालाय. हे क्षेत्र नाही, जन्माला आलाय एकदा नाव कमवून जा, मोकळा फेरा वाया घालू नका.
एक नंबर तासावरचं पब्लिक सगळं बाहेर या.
या मागे या.
पोलिसांना विनंती आहे, एक नंबर तासावरचे बाहेर काढा सगळे. एक नंबर, एक नंबर,
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, स्क्रीन
काही सांगा, कसं सांगा.
बसली गर्दी खाली करून घ्या. स्क्रीन बसले.
एक नंबर तासावरचे सगळे.
आप्पा सुरक्षित जागेवर या, या इकडे घ्या. झेंडा पंच फायनल फेरा लावून घ्या. एक वती नाश्ता दुसरा भैरसे धुमाळ सुसगाव, दोन वती खंडेश्वर कुमारी होळी प्रमोद वाघ वाघवाडी, तीन वती महालक्ष्मी प्रसन्न धारपुडी संगमनेर शिर्डी एक्सप्रेस सुलतान, चार वती जय सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वखारी जालना, पाच वती भैरनाथ सेना आयुधारा हरपळे फुरसुंगी, सहा वती सोमेश्वर सेन आजी माजी सरपंच करंजेपूर, सात वती समीर शेठ भोयर मोठा गाव, आठ वती पिंटू शेठ मोडक रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण पुणे, नऊ वती आई साहेबाई सेना बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, 10 वती आयशा इंदी शेठ पाटील मुंबई कुर्दूल, 11 वती कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवा निंबोरी आणि 12 वती नाथबाबा संघ पहलवान समीक्षा अभिजित पाटील विटा. हा फायनल फेरा.
ओ एक नंबर तासावले स्वयंसेवक, स्वयंसेवक आपण लाईन धरा, लाईन धरा.
स्वयंसेवकांना विनंती आहे,
या ठिकाणी पनवेल महापौर केसरी ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान जयदीप दादा गायकवाड वाखरीकर यांच्याकडून या ठिकाणी महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर यांना या ठिकाणी 500चा इनाम.
ओ लाईन धरा, लाईन. स्वयंसेवक, स्वयंसेवक एक नंबर तासावरती लाईन धरा इकडं.
एक नंबर.
उभं राहू नका, ओळख्यानं उभं राहू नका, लाईन धरा. मोबाईल गेला ना गेला, येत नाही इथं माघारी.
मोबाईल कुणाला सापडला तर आणून द्या.
निशाणी पंच, निशाणी पंच गाड्या सोडाव.
हो गावाले स्वयंसेवक मागे या, मागे या, चला जरा मागे या. एक नंबर तासावले स्वयंसेवक कार्यकर्ते मागे या आणि पलीकडचे 12 नंबर तासावले स्वयंसेवक. अरे मोबाईल पुकारला की राव, आता लगेच आणून देईल तो. त्याचे त्याला जीव इथं सांभाळता सांभाळता मुश्किल आहे. तुझा मोबाईल बाया बसलाय का इथं? चला स्वयंसेवक कार्यकर्ते एक नंबर तासवले, लाईन धरा, लाईन. स्वयंसेवक लाईन धरा.
किरण पवार बावडा खंडाळा यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद. वाळा वाळा या मैदानातला फायनलचा फेरा वाळा. कोण होणार या वर्षीचा हिंदकेसरी किताबाचा मानकरी? एकूण 12 गाड्या.
स्टेजच्या समोरची स्क्रीन, स्टेजच्या समोरची स्क्रीन, स्क्रीन चालू करून घ्यायची. स्टेजच्या समोरची स्क्रीन चालू करून घ्या.
ऐका की, ऐका की, हो इथं थांबू द्या फक्त, तुम्ही लाईन धरा.
झाले झाले झाले.
इथनं पुढे येऊन देऊ नका त्यांना. थांबू द्या, पब्लिक तरी जाणार कुठं?
भोसले विजय भोसले गाड्या नीट सोडून गाड्या सोडा.
तुम्ही लाईन धरा की, स्वयंसेवक लाईन धरा की तुम्ही, त्याच्या पुढे येऊन देऊ नका प्रेक्षक फक्त.
एक नंबरवरचे सगळे पंच बाजूला सरा, म्हणजे मागं सरा, सगळे मागं सरा.
अहो स्वयंसेवक तुम्हाला मगापासून सांगतोय,
ए गावचे स्वयंसेवक सगळे
सगळे लाईन धरा, लाईन धरा, सगळे लाईन धरा. मागे या जरा, या अलीकडे या, अलीकडे या, या अलीकडे,
विठ्ठल रुक्मिणी गोशाळा
मागे या, मागे या, स्वयंसेवक मागे या.
आणि अण्णा वालेकर नरेगाव
हो थांबू द्या.
झेंडा पंच गाड्या लवकरात लवकर सोडा.
यांच्या या ठिकाणी समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद. ओ फायनलचा फेरा बैलगाडी मालक या ठिकाणी जे हितचिंतक पुढे गेले थोडस मागे या. बैलावरती कुणी अन्याय करू नका.
मागं सरा, पुढे स्वयंसेवक मागं सरा, मागं सरा, मागं सरा.
निशान उभं राहिलो फायनल साठी तर निशान उभं राहिला.
स्वयंसेवक साखळी करा जेणेकरून प्रेक्षक पुढे जाणार नाही. लाईन धरा स्वयंसेवक, सगळ्यांनी लाईन धरा.
बप्पू शेठ तडवलीकर कुठे असाल तिथून या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागे यायचंय. नवनाथ भापकर आणि दिनेश भोसले यांच्याशी आपण या ठिकाणी गाठ घ्यायची आहे.
निशाणी पंच गाड्या सोडाव, निशाणी पंच गाड्या सोडा, गाड्या सोडायचा प्रयत्न करा.
हो प्रेक्षक का उगा असोर खाताय काय कळत नाही राव. घरी बसून ऑनलाईन बघितलं तरी दिसतंय की.
अनिकेत कॉलेज स्टेजच्या पाठीमागे या.
या जरा मागे या. स्वयंसेवक आपण लाईन धरा आणि लाईन उभं राहत आणि प्रेक्षक आपल्या मागे थांबू द्या.
या ठिकाणी शुभम साबळे.
मगाशी सुंदर अशी गटामध्ये 39व्या गटामध्ये मथुरच्या गाडीला सुंदर अशी लढत दिली होती. साईचंद फुरसुंगीकरांचा इस्पिक आणि त्याच्याबरोबर धामनेरकरांचा स्वराज पळाला होता. त्याबद्दल या ठिकाणी विकास ड्रायव्हर अपसिंग यांना 500 रुपये बक्षीस समाविष्ट करताना 500 पारितोषिक आहे.
रेकॉर्ड ब्रेक मैदानातला आणखीन एक रेकॉर्ड या ठिकाणी घर बसल्या या ठिकाणी मैदान पाहणाऱ्यांचं रेकॉर्ड या ठिकाणी 1 लाख जण या ठिकाणी आता या ठिकाणी लाईव्ह चॅनल पाहतात पीठीचा, कारण हे मैदान हिंद केसरी सगळे रेकॉर्ड इथं मोडले जातात.
मोबाईल जर सापडला असेल कोणाला तर आणून द्या. बरेच मोबाईल या ठिकाणी पडलेले आहेत आता.
निशाणी पंच गाड्या सोडावं, गाड्या सोडवायचा प्रयत्न करा निशाणी पंच.
वळा वळा आणि सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
थोड्याच वेळात करणार कोण होणार महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी.
रोज हिंद केसरीचं मैदान होत असतात, परंतु मान आणि सन्मान जे या ठिकाणी मैदानाची परंपरा राखतात आणि दरवर्षी मैदान घेतात असंच हिंद केसरीचं मैदान.
सुट्टी मेकर
असणारे स्वयंसेवक आपले.
सुट्टी मेकर आपण जरा बैल व्यवस्थित उभी करावं. सुट्टी मेकर.
ओ आपले स्वयंसेवक सगळे पुढे निघाले.
अरे सगळे.
हो, अहो तुम्ही असं सगळे हुसकून लावू नका. स्वयंसेवक तुम्ही हुसकून लावू नका, सगळे परत परत पायापळी होती. लाईन धरा तुम्ही, लाईन धरा स्वयंसेवक, लाईन धरा. तुम्हाला बघायला सांगतोय.